नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ओमकार धनेश जगदाळे यांची सावेडीच्या उपविभाग अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानं आणि जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांच्या सूचनेनुसार ओमकार धनेश जगदाळे यांची सावेडीच्या उपविभाग अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली. या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, विद्यार्थी सेनेचे प्रमोद ठाकूर, केडगाव विभाग अध्यक्ष महेश चव्हाण, सावेडी विभाग अध्यक्ष किरण रोकडे, बंटी जगदाळे, भूषण सोनवणे आदी जण उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उपविभाग अध्यक्षपदी श्री ओमकार गणेश जगदाळे यांची निवड या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच जिल्हाध्यक्ष श्री सचिन डफळ साहेब यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी दळवी यांची उपविभागाध्यक्षपदी सावेडी या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात येत आहे. इथून पुढं मनसेचे जे विचार आहेत ते तळागाळापर्यंत पोहोचवणे, घराघरात मनसे पोहोचवणे व त्यांच्या माध्यमातून जे काही समाज उपयोगी कामं असतील ते त्यांच्याकडून करणं हे पक्षाला अपेक्षित आहे. तसंच तरुणांची अजून पूर्वी यांच्या माध्यमातून आमच्या पक्षाला जोडली जाईल अशी मी आशा व्यक्त करतो व त्यांना या पदावर जी नियुक्ती झाली त्याबद्दल शुभेच्छा देतो व त्यांचे अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धनेश जगदाळे आज माझी अ, सावेडी उपविभाग अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. तर मी पक्षाचे सर्व अ, अधिकाऱ्यांचे सर्वांचे आभार मानतो. जबाबदारी सो जबाबदारी दिलेली आहे ती मी पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडेल यासाठी.
प्रामाणिक पार पाडेल.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.